नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद पदभरती अंतर्गत अहिल्यानगर या जिल्ह्याकरिता आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत नॅको सहाय्यित अहिल्यानगर जिल्ह्यातील रक्तपेढ्यांमधील समुपदेशक व रक्तपेढी तंत्रज्ञ या पदांकरिता कंत्राटी पद्धतीने उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तसेच राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमांतर्गत ग्रामीण रुग्णालय कोतुळ, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील ICTC केंद्रामध्ये प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठी देखील कंत्राटी पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. या दोन जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आपण वन बाय वन या ठिकाणी पाहूयात, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. ओके, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदासाठीची PDF download करून पाहूया, जेणेकरून त्याच्यामध्ये आपल्याला अधिक माहिती जी आहे ते घेता येईल. कशा पद्धतीने ऑनलाईन जी काही प्रोसिजर आहे अर्ज सादर करण्यासंदर्भाची ती पाहता येईल. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी ICTC lab technician हे पद आहे. नंबर ऑफ वॅकन्सी या ठिकाणी पाहू शकता. ओके, सो एक जागा आहे. यामध्ये ICTC rural hospital Kotul, तालुका अकोले, डिस्ट्रिक्ट अहिल्यानगर या ठिकाणी पोस्टिंग असेल. एलिजिबिलिटी जी काही क्रायटेरिया आहे त्या ठिकाणी पहा तुम्ही, BSc in medical laboratory technology DMLT किंवा BMLS ज्या उमेदवारांनी कंप्लीट केले असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. कॅटेगरी वाईज वॅकन्सी या ठिकाणी नाही आहे. कुठल्याही प्रवर्गातील उमेदवारांनी या ठिकाणी त्यांना अर्ज जे आहे ते दाखल करता येणार आहे. किंवा एज्युकेशन क्रायटेरिया आपण जर दुसरं पाहिलं तर diploma in medical laboratory technology DMLT किंवा DMLS with the course duration of at least 2 year. ठीक आहे, 2 वर्षाचा कोर्स ज्या उमेदवारांनी कंप्लीट केलेला आहे DMLT किंवा DMLSमधून, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय असणार आहे, registration for the paramedical councilling is compulsory. तुम्हाला तुमच्याकडे रजिस्ट्रेशन असणं आवश्यक असणार आहे. पर मंथ तुम्हाला 21,000 रुपये या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. ठीक आहे, ओके, सो हे महत्त्वपूर्ण पद आहे. त्यासाठी जे काही प्रोसिजर आहे अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला या ठिकाणी मुदत देण्यात आलेली पहा. Last date of submission application 27/6/2025 रोजी 5 वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. कोठे तर पहा, room number 33 DAPCU, civil surgeon, civil hospital, Ahilyanagar या ठिकाणी तुम्ही अर्ज दाखल करू शकता. या ठिकाणी अर्जाचा फॉर्मॅट देखील देण्यात आलेला आहे. तो फॉर्मॅट तुम्हाला A4 size पेपरमध्ये प्रिंटआउट करून घ्यायचा आहे, स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करायचा आहे आणि हा अर्ज बाय पोस्ट किंवा त्या ठिकाणी तुम्ही कार्यालयाला व्हिजिट करून देखील सादर करू शकता. हा ॲप्लिकेशन फॉर्म आहे. या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला डिटेल या ठिकाणी फिलअप करायचं आहे. Educational qualification, name of university, तुम्हाला मिळालेले पर्सेंटेज आणि ग्रेड आणि अनुभव असेल तर या ठिकाणी तुम्ही अनुभवचा बॉक्स देखील या ठिकाणी फिलअप करायचा आहे. ओके, सो लॅब टेक्निशियन पदासाठी ही जाहिरात आहे. आता महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे दुसरी जी आहे, राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत नॅको सहाय्यित अहिल्यानगर जिल्ह्याकरिता रक्तपेढ्यांमधील समुपदेशक आणि रक्तपेढी तंत्रज्ञ या पदासाठी. ओके, सो आपण ही PDF download करून घेऊया, जेणेकरून त्यासंबंधी अधिक माहिती जी आहे ते आपल्याला घेता येईल. ठीक आहे. लॅब टेक्निशियन या पदासाठी देखील या ठिकाणी सेम डेट होती, 27/6/2024 ही लास्ट डेट आहे. आणि ब्लड बँक काउन्सिलर आणि टेक्निशियन या पदासाठी देखील 27/6/2025 ही लास्ट डेट असणार आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ब्लड बँक काउन्सिलर या पदाकरिता? पहा, दोन जागा आहेत आणि पोस्टिंग जी असणार आहे ब्लड सेंटर, सिव्हिल हॉस्पिटल, अहिल्यानगर या ठिकाणी आणि जनकल्याण ब्लड बँक अहिल्यानगर या ठिकाणी असणार आहे. दोन जागा आहेत. इसेन्शियल क्वालिफिकेशन पहा, post graduate degree in physiology किंवा सोशल वर्क, सोशोलॉजी किंवा अँथ्रोपोलॉजी आणि ह्युमन डेव्हलपमेंट. ठीक आहे. तर पहा, एसेन्शियल क्वालिफिकेशन हा आहे. जर तुमच्याकडे हे यानुसार, या पदानुसार तुम्हाला तुमचं क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही या ठिकाणी ब्लड बँक काउन्सिलर म्हणून या ठिकाणी अर्ज दाखल करू शकता. ओके, आणि अनुभव या ठिकाणी मागवण्यात आलेले आहे minimum 2 year after essential qualification. ठीक आहे. तर 2 वर्षाचं कमीत कमी अनुभव तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. 21,000 रुपये पर मंथ तुम्हाला या पदासाठी मानधन दिलं जाणार आहे. नंतर blood bank technician हे पद आहे, त्यासाठी चार जागा आहेत. त्यासाठी पहा, तुम्हाला एसेन्शियल जे काही क्वालिफिकेशन आवश्यक असणार आहे, degree in medical laboratory technology MLT असणे आवश्यक आहे किंवा diploma in medical laboratory technology MLT किंवा should have complete 10+2 before obtaining diploma or degree. ठीक आहे. तर पहा, या ठिकाणी जे आवश्यक शैक्षणिक अर्हता आहे ते सांगण्यात आलेले आहे. ज्या उमेदवारांकडे degree in medical laboratory technology MLT आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. कॅटेगरी वाईज वॅकन्सी या ठिकाणी सांगण्यात आलेली नाही. सर्व प्रवर्गातील उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. ब्लड बँक टेक्निशियनसाठी चार जागा या ठिकाणी आहेत. 25,000 रुपये पर मंथ तुम्हाला मानधन देण्यात येणार आहे. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्ही या ठिकाणी हा ॲप्लिकेशन फॉर्मॅट जो आहे तो A4 साईजमध्ये प्रिंटआउट करून घ्यायचा आहे आणि त्या दिलेल्या कार्यालयाला व्हिजिट करून हे ॲप्लिकेशन तुम्ही दाखल करू शकता. ठीक आहे.
27 तारीख ही लास्ट डेट असणार आहे. ओके, सो याची लिंक जी आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची प्रिंटआउट करून मग स्वच्छ अक्षरामध्ये फिलअप करून हा अर्ज जो आहे तो तुम्हाला बाय पोस्ट किंवा त्या ठिकाणी दाखल तुम्ही स्वतः जाऊन दाखल करू शकता. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारू शकता आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.